बाबासाहेब आंबेडकरांना मिलिंद महाविद्यालय स्थापन केलं आणि ते स्थापन केल्यानंतर तिथल्या ज्या शाखा होत्या आर्टच्या, नंतर कॉमर्स पाहिजे होतं, नंतर सायन्स पाहिजे होतं, त्याच्यासाठी आंबेडकर कॉलेजची बाबासाहेबांना स्थापना केली. आणि दोन कॉलेज जर बाबासाहेब त्या 1700 एकर जमिनीमध्ये स्थापन करतात आणि त्या स्थापन केलेल्या मराठवाड्याला तेव्हा विद्यापीठच नव्हतं. आमच्या काळामध्ये विद्यापीठ नव्हतं. मी छाती ठोक सांगतो, माझ्या प्रतिक्रियेवर कोणी तक्रार करा म्हणजे आम्हाला बोलता येईल पुढं. कोणी कोर्टात बी गेलं तर आम्हाला काही फरक पडणार नाही. म्हणून त्या विद्यापीठाला आमची जी मागणी होती, आम्ही धसास लावलेली, ती धसास लावलेली मागणी अशी होती की दोन कॉलेजेस जर काढलेत, मिलिंद आणि आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर कॉलेज, तर त्याच्यानंतर जो विद्यापीठाचा परिसर आहे तिथं बाबासाहेबांना विद्यापीठ स्थापन केलं. आणि त्या विद्यापीठाला जर दुसरं नाव मिळावं ही आमची इच्छाही नव्हती.
आंबेडकर चळवळीचे नेत्यांची.
हां, कोणत्याच ह्या महाराष्ट्रातल्या देशाच्या चळवळीत नेते नव्हती, नेत्याची इच्छा नव्हती की विद्यापीठ कुठं जावं. परंतु मध्यंतरी काही उत्खंड उठलं, शरद पवारांना दोन्ही सभागृहामध्ये, सभागृह म्हणजे दोन विधानसभेचा एक आणि विधान परिषदेचे एक, दोन्ही सभागृहाने 1978ला ठराव मंजूर करून बाबासाहेबाचं नाव द्यायला उशीर केला. ते आमच्या त्यावेळीची चळवळ आणि आताची जी चळवळ आहे त्यातला लय मोठा फरक आहे.
खूप मोठा फरक.
मी योद्ध्याबद्दल बोलतो.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
तर त्यात काय झालं कालांतरानं ते काही झालं नाही, परंतु त्या नामांतराच्या योद्ध्यामध्ये आमच्या पोचराम कांबळे असताना मातंग समाजाचे,
गौतम वाघमारे,
गौतम वाघमारे, जनार्दन मवाडे आणि त्यानंतर आमच्या नागपूरच्या ज्या महिला आहेत चौधरी. आता मला म्हणजे आता कसं आहे की आम्ही डायरीने काढून बोलू राहिलो तुम्हाला.
हे मुस्लिम समाज पण तुमच्या
मी सांगतो ना, मुस्लिम समाजाचे जे दोन कॅन्डिडेट होते त्यात कोणी म्हणाल एक अब्दुल सत्तार नावाचाही योद्धा, त्यानंतर ते अजून दुसरं नाव ते मसान, असे मिळून 24 लोक आहेत. आमच्यासोबत असलेले त्या काळातले 24 लोक आहेत नामांतर योद्ध्यामध्ये. आणि पोचराम कांबळे, ते मी सगळ्याचं उदाहरण देणार आणि तुम्हाला टाळायला वेळ कमी पडेल. पोचराम कांबळे असा माणूस की त्यानं सगळ्यात पहिले भीमजयंती काढणारा मातंग समाजाचा माणूस.
अच्छा, एक परभणीचे.
परभणीचे पोचरामजी कांबळे. नंतर त्याच्या मुलालाही आता छाटून टाकले, कापून टाकले, म्हणून त्याची पुरी खानदानच उद्ध्वस्त केली या इतर समाजाच्या लोकांनी, ज्यांना बाबासाहेब चालत नाही त्यांनी.
बरं बरं
मी कोणाचं नाव घेणार नाही, ते कोणताही असो, तो दलित, मुस्लिम, मराठा किंवा ब्राह्मण कोणीही असो, मी कोणाचं नाव नाही घेत, पण त्या कालांतरानं ते केलं आणि नंतर बाबासाहेब आंबेडकराच्या विद्यापीठाचं नामांतर नाही झालं. मला खंत आहे, आज बी मी खंत व्यक्त करतो. असं उठून बसलो बा, असं गेले फोटो माझा.
खंत व्यक्त करतो की नामविस्तार झाला.
14 जानेवारी 1994ला मग शेवटी
नामविस्तारच झाला, नामांतर झालंच नाही.
बरं, नाव विस्तार
आम्हाला नामांतर पाहिजे होतं, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नामांतर पाहिजे. आम्ही लढलो कायसाठी?
ते नावासाठीच, बाबासाहेबाच्या नावासाठी.
फक्त बाबासाहेब आंबेडकर.
हां.
मग ह्या काही सनातनी मंडळीनं विरोध केला त्यात मग काही इतर असं मी सांगतो काही आताचे ते गुरुवारी मानतात.
हां हां. अच्छा.
आदरणीय बाळासाहेब ठाकरेला पुण्याला अटक झाली, बोलूनच टाकलं मी. आता मी काय माझ्या मनात काय सांगू, आम्ही पाहिलं ना ते.
बरं बरं बरं
त्याला येऊ दिलं नाही हे शासन, हे शरद पवार, आणि आमच्या सरकारला कैद केलं गेलं, वादीला बी विरोधीला बी, आम्ही जेलमध्ये.
बरं, ठीक आहे. आपल्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
नाही, थोडंसं थांबा, शुभेच्छा नका देऊ.
हां, बोल बोला बोला.
मी मुलाखत घ्यायला तिथं नामांतराचे खडप मी यायला नाही सोडलं.
बरं बरं.
तर त्या वेळेच्या काळामध्ये
अच्छा.
शरद पवार साहेब असतील, सगळं काही त्यांचं जे असेल ते तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही ठरवा.
बरोबर.
परंतु नामांतरामध्ये जे जेलमध्ये गेले, वादी विरोधी, तिकडे त्याला अटक झाली, तिकडे त्याला झालं, परंतु आम्ही हरलो नाही.
हां.
तुम्ही जे म्हणता शेवटपर्यंत, म्हणून हे नामांतर योद्ध्याचा हा पुरस्कार बळजबरी कोणाला, हे आम्ही केला आहे काय?
शेवटपर्यंत शेवटपर्यंत लढा दिला. पुरस्कारानं सन्मानित. नाही नाही नाही.
आम्ही थोडी केलं आहे, आणि ज्याने केला त्याला विचारा.
बरं बरं बरं.
परंतु आम्ही नामांतरा लढ्यामध्ये सक्रिय होतो, सक्रिय राहिलो आणि आजही बाबासाहेब आंबेडकराच्या सोबत सक्रिय आहे. म्हणून मला ह्या नामविस्तार दिनाच्या दिवशी असं बोलायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरासाठी सत्य परीनं लढा, बळजबरी लढू नका.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि नामा विस्तार झाला आहे, नामांतर झालेलं नाही.
बरं
मराठवाडा नाव टाकल्या गेलं आहे काही सनातनी मंडळीच्या शब्दानं, नाही तर आमची सगळ्याची नामांतर योद्ध्याची अशी इच्छा होती की फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ पाहिजे, मराठवाड्याला काय पाहिजे.
बरं बरोबर आहे.
आणि नामविस्तार कसा झाला हे बोलल्या.
हं. बरं.
इकडं नामविस्तार केला आणि तिकडं डायरेक्ट नांदेडला नामांतरच करून टाकलं स्वामी रामानंद तीर्थ.
हं, हं.
काही गरज नव्हती ना मराठवाड्याला दोन भाग पाडायची.
बरोबर बरोबर.
माझी मुलाखत परखड असन, काय शब्द आहे तुम्हाला जे आवडेल ते टाका, मी बोलतो ना.
बरं. हां.
आणि इतकाच नाही, माझा ज्या जनार्दन धर्मवाडे, पोचराम कांबळे, चंदर कांबळे, त्याच्यानंतर ते आमचे अब्दुल सत्तार, रामटेके, 24 लोक आहे ना ते, एवढ्याचे नाव घेतलं तुम्ही परत म्हणशाल.
रामटेक. हां, 24 24. हां, ठीक आहे दादा.
चौधरी चौधरी या सगळ्या लोकांचं अवदान, जना वाघमारे आपले, या सगळ्याचं आहुतीमुळं नामांतर झालं,
आपण बरं. हां. बरं बरं.
नामविस्तार झाला, नामांतर मान्यच नाही मला.
नमस्कार. बरं.
ही परखड मुलाखत घ्यायच्यान तर असंच राहू द्या ना, तुम्हाला वेळ नका काढू तुम्ही.
नाही नाही, बरोबर आहे. नाही नाही, एवढं कसं आहे. बरं, बोला बोला.
तर त्यानंतर आज नामांतराच्या सर्व देशवासियांना, महाराष्ट्रवासियांना बाबासाहेब आंबेडकर आणि ह्या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना, जनतेला, मराठवाड्यातल्या जनतेला या आजच्या नामांतराच्या हार्दिक शुभेच्छा.
हं. चळवळीच्या नेत्यांना, जनतेला. हां.
त्यांचं जनकल्याण हो आणि आजच्या महाराष्ट्राचे जे राजकर्ते असन त्यांनी त्यांचं देशाच्या राजकर्त्यांनी त्याचं कल्याण करू ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि ज्यांनी आहुती दिली त्यांना श्रद्धांजली.